हा बघा आला पाऊस आणि पावसामध्ये छकुली एवढी गाडी फास्ट चालवते. मी बसली वन साईड. कसं हाय, कसं हाय? पावसानं केला पती त्याला फुटली रगत फुटली. आणि आंघोळ करून आली तरी का नाही पावसात भिजायची बारी आली. सकाळपासून कडक ऊन होत, आतापर्यंत होत का पाऊस.
अगं केममध्ये पाऊस नाही.
मध्ये पाऊस नाही, मग हे कुठं पाऊस आहे? ढगारा आहे ढगारा. आपल्याला लय मोठा पाऊस आला कडे एखाद्या शाळेत थांबू गाडी. आता बघ शाळा कुठं आहे का, फक्त पाडू का नको बाय पळवू खडगर खडगर.
वळू का? वळू वळू.
कशाला वळवते?
शाळा मागं दोन होत्या.
गेम मध्ये जायला होय.
वळवल्या. शाळा आहे की तिकडे.
छोकली भेट नाही बघा कशाला, कोणत्याच गोष्टीला घाबरत नाही. मी निघून गेलते का नाही गेल्या वर्षी, ह्याच वाटानं सरळ रोड धरला होता ब्या. लय लांब लांब फिरून आले. गाडी ताणते म्हणून जास्त पाऊस लागतोय वाटतं, आहे का नाही?
हा.
अचानकच पाऊस आलाय, एवढं ऊन होतं कडक. आता जातोय का मोबाईल मध्ये पाणी माझ्या? छोकलीचं तोंड बघू एकदा. माणसं रस्त्याला थांबलं या आणि आम्ही गाडी चालवतोय. काय उद्योग हाय देवा. गेला पाऊस, गेला बघा.
थोड्यासाठी भिजवलं.
थोड्यासाठी भिजवलंय आम्हाला. मला पाणी सहन व्हायना, छकुली तर काय करत असेल सांगा. ए, हात सोडून गाडी चालवते का काय काय? हात सोडून गाडी चालवू नको तसली बापासारखी कुठं. माझ्या पोरीनं दुसरी वेळ असेल मला, पण त्या जीवरला जाताना इकडे इकडे पाय टाकून बसली होती का ग छकुल्या?
ड्रेस होता.
आणि ड्रेस होता. आणि आता येताना बी इकडे इकडे पाय टाकूनच बसली होती मी. दोघं रोड. आणि येताना म्हणलं वन साइड बसते, तर काय पावसानं चांगलं जोड आपलं.
पुण्याला कसं म्हणतात शिक्षणाचं माहेर घर, तसं ह्या गावाला आहे का ना, आता आम्ही जिथं आधार कार्ड अपडेट करायला गेलतो का ते आ?
गेम म्हणते डायरेक्ट. गेम म्हणते डायरेक्ट.
हा, केम. ती गाव ना ह्याच्यासाठी प्रसिद्धी आहे त्याला, हळदी कुंकू, कुंकाचं केम म्हणून ओळखलं जातं हे गाव.
हळदी कुंकवासाठी.
तर चला आता पावसात भिजलो, आता ऊन पडत, आता ऊन पडत. पुढं माळाला गेल्यावर दोन चार का नाही इंस्टाग्राम वर रील्स बनवते. आता छकुलीला घेऊन घरी गेल्यावर कॉमेडी व्हिडिओ बनवते आता मी. आणि सगळ्यात महत्वाचं, छकुली ओव्हरटेक करायला भेट नाही. छकुली अशी जवळनं गाडी चालली तर भेट नाही. मला लय भ्या वाटतं. गावाकडलं रस्त नशीब आता तरी डांबरी आहे, नाही तर पहिले डांबरीन सामरी काय नव्हती तसली. डांबरीन फिमरी काय नव्हती पहिला. आज आहे खडबड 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 ग्राउटिंग रोड. गेला बघा पाऊस. आता इथून पुढं पावसाचा टिपका नाही, आता तुम्हाला दिसतच असेल. आता इथं थोडा झिरझिर आहे, पण बघा इथून पुढं हे सगळं वाळलं चिळलं घर. दिसलं का हो? दिसला का? हो का? कोरडं फट आहे नुसतं सगळं.
कसे मशीन आहे की?
हे हा काय डांबर मशीन. अगं डांबर मशीन ना मग हे. नाही नाही ग, हे कसलं तर रान साफसफाई करायचं काहीतरी दिसतंय. का डांबर मशीनच आहे कुणास ठाऊक, जनरेटर
तिथं असं नको इकडं घर पण
ना काय माहिती कशाची काय. आणि हो का, हे रोड तर असला येड्या फोकाचा. इकडं इटभट्टी. आमच्या गावाकडच्या माणसांना इटभट्टी. चप्पल लय चांगली आहे ग, घेऊ का? चप्पल म्हणजे दलिंद्री असते बरं का. बघा, आता एवढा कोरडा पट आणि आता इकडे लागला पाऊस. तर चला, ह्यो व्हिडिओ इथं संपला. आपण भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये. लय रोड खराब लागला ना, आणि आता हात पण गळू आलाय माझा. रोड लय खराब लागलाय. एका हातानं धरलंय आणि का हातात मोबाईल आहे, मी धरल्याशिवाय पुढे जात नाही. दमानं चालव की काळ्या तोंडाचे छकुले. दमानं चालव, काय एवढं गडबड आहे का?
30च्या स्पीडने हाय.
किती?
30.
तेच आहे तरी पण मला वाटायला लागलंय की फास्ट झालं. तर दमानं की बाई छकुले, छकुले दमानं चालव जरा, नाहीतर सोड मला खाली उतर. इथं पण डांबर मशीन आहे भरपूर. आता गावाकडे काम धंदा लागतात, आता डांबर मशीन झाल्या त्या इकडं म्हणल्यावर, आहे का नाही? व्हायला पाहिजे सगळ्या सिटीतच हाय म्हटल्यावर. गावाकडली माणसं सिटीत जायला लागल्यावर तिकडंच गर्दी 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 नुसती. हा का, इथं पण डांबर मशीन झाली आहे, पण अजून नवीनच आहे, काम चालू आहे. तर चला आपण भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये.